बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तरी मृगजळाची नेपुरे जैसे न लोटीजे का गिरीवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो, तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी मने पंडुसुता तोची ब्रह्म. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. ज्याप्रमाणे मृगजळाच्या पुराने मोठा डोंगर मुळीच लोटला जात नाही, त्याप्रमाणे चांगल्या किंवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता जो हर्ष विषादादी विकारास प्राप्त होत नाही तोच खरा तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष होय. श्रीहरी म्हणतात, अर्जुना, आणि तोच स्वयमेव ब्रह्म आहे असे समज. जया आपण पे सांडोनी कही इंद्रिय ग्रामावरी येण्याची नाही, तो विषय न सेवी हे काही विचित्र येथ. सहजे सुखाचे नि अपारे सुरू आडले नि अंतरे, रचिता म्हणोनी बाहिरे पाऊल न घाली. सांगे कुमुद दळाचे नि ताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोर काही वाळुवंडे चुंबितू असे. तैसे आत्मसुख उपायिले जयासी आपण पेची फावले, तया विषयो सहजे सांडवले मनो काही. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे पानिके, या विषयाचे नि सुखे जकविती कवन. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. जो आत्मस्वरूपाला सोडून कधीही इंद्रियरूपी गावात येत नाही, म्हणजे इंद्रियाधीन होत नाही, तो तत्वता विषयांचे सेवन करीत नाही, यात नवलते काय? अपरिमित अशा स्वाभाविक आत्मसुखाच्या विपुलतेने त्याचे अंतःकरण स्थिर व संतुष्ट झालेले असते, म्हणून तो बाहेर पाऊल घालीत नाही. जो चकोर पक्षी चंद्रविकासी कमलांच्या पातळीच्या पानात उत्तम चंद्रकिरणाचे भोजन करतो, तो चकोर पक्षी वाळवंटात वाळूचे कण चाटीत बसेल काय? तसेच ज्याला स्वतः आपल्या ठिकाणी उत्कृष्ट आत्मस्वरूप सुख प्राप्त झाले आहे, त्याला विषय व वैषयिक सुख सहजच सुटेल हे काय सांगाव्यास पाहिजे. एरवी अशा विषयाच्या सुखाने कोण फसले जातात याचा तो कौतुकाने आपल्याशीच सहज चांगला विचार करून पहा. जिही आपण पे नाही देखिले, तेची ई इंद्रियार्थी रंजले, जैसे रंकू का आकुळ केले तुषांते सेवी. ना तरी मृगे तृषा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकुणी येथी. तैसे आपण पे नाही दिठे, जया ते सुखाचे सदा खरांटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती.
ये रवी विषयी सुख आहे हे बोलण्याची सारखी नोहे, तरी विद्युत स्फुरणे का न पाहे जगा माझी. सांगे वात वर्ष आतपू धरे, ऐसे अभ्रछायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळाले करावी का. म्हणून विषय सुख जे बोलिजे ते नेनता गाप वाया जलबिजे. जैसे महुरका म्हणिजे विषय कंदाते. ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुख प्रवादू वर बरळू विषयी कुहा. हे असो आगवी बोली सांगपा सर्पफणीचे सावली, ते शीतल होईल केतुली मूषकांसी. जैसा आमिष कवळू पांडवा मिनून सेवी तवती बरवा, तैसा विषय संगू आघवा निभ्रांत जाणे. हे विरक्तीचे दिठी जय न्याहाळीजे किरीटी, तै पांडुरोगाची पुष्टी सारिखे दिसे. म्हणून विषय भोगी जे सुख ते साध्यंची जाण दुःख, परी काय की जे मूर्ख न सेविता न सरे. ते अंतर नेनेती बापुडे म्हणून अगत्य सेवने घडे, सांगे पुय पंकीचे किडे काय चळशी घेती. तया दुःखिया दुःखची जिवार, ते विषय कर्दमीचे दुर्धर, ते भोगजळीचे जळचर सांडती केवी. आणि दुःख योनी ज्या आहाती त्या निरर्थका तरी नव्हती, तरी विषयावरी विरक्ती धरिती जीव. ना तरी गर्भवासादी संकट का जन्ममरणीचे कष्ट, हे विसावे विन वाट वाहावी कवणे. जरी विषय विषयो सांडिजेल तरी महादोषी के वसिजेल, आणि संसारू हा शब्दू नव्हेल लटिका जगी. म्हणून अविद्या जात नाथिले ते तिहीची साच दाविले, जी सुख बुद्धी घेतले विषय दुःख. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय ओखटा, तू जने कै वाटा विसरोनी जासी. पै या ते विरक्त पुरुष त्यजिती का जैसे विष, निराशा तया दुःख दाविले नावडे. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. ज्याप्रमाणे भुकेने व्याकुळ झालेला दरिद्री माणूस कोंडा देखील खातो, त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूप सुखाचा अनुभव घेतला नाही तेच ह्या इंद्रिय विषयासंबंधापासून होणाऱ्या विषय सुखात रंगलेले असतात. किंवा तहानेने व्याकुळ झालेली हरिणे भ्रमाने खऱ्या पाण्याला विसरून मृगजळासच म्हणजे उन्हाच्या झळांनाच हे पाणी आहे असे समजून माळ जमिनीवर धावून येऊन पोहोचतात. त्याप्रमाणे ज्याला आपल्या आत्मस्वरूपाचा यथार्थ अनुभव नाही, ज्यास स्वात्मसुखाचा सदाचाच तुटवडा पूर्ण अभाव असतो, त्यांनाच हे विषय सुखसमाधान किंवा सुखरूप आहेत असे वाटते.
सहज पाहिले असता विषयात सुख आहे हे म्हणणे अजिबात योग्य नाही. बरे, तुष्यंतु दुर्जनः या न्यायाने विषयात सुख आहे असे धरून चालले तर अरे, विजेच्या चमकण्यापासून पडणाऱ्या प्रकाशाने जगातील व्यापार चालण्यास योग्य असे का उजाडत नाही? शिवाय तू हे सांग पाहू, वारा, पाऊस आणि ऊन यांचे निवारण जर ढगांच्या सावलीपासून होईल तर तीन तीन मजले घर बांधण्याचा खटाटोप तरी का करावा? म्हणून विषयाच्या कांद्याला नागाला ज्याप्रमाणे अज्ञानपणाचे मधुर म्हणावे त्याप्रमाणे विषयाचे ठिकाणी सुख आहे असे ते म्हणतात. ती विषयांचे व वैयक्तिक सुखाचे साधनाधीनत्वादी दोषयुक्त दुःख मिश्रित असे ते खरे स्वरूप न जाणताच केलेली व्यर्थ बडबड आहे. किंवा भौम ह्या पीडाकारक अमंगल ग्रहास जसे मंगळ हे नाव आहे किंवा मृगजळाला जल म्हणतात खरे, पण तृषा निवारण्यास त्याचा काही उपयोग नाही, तसे विषय सेवनास सुख आहे असे म्हणतात. पण सातिशय परिच्छिन्नता ती दोषग्रस्त असलेले ते विषय सुख मनास रम्य समाधान तृप्ती देण्यास पर्याप्त नाही, म्हणून ते म्हणणे व्यर्थ आहे. हे सर्व प्रतिपादन राहू दे. तूच असे सांग की सर्पाच्या फणीची जी सावली ती उंदराला कितपत सुखावह होईल बरे? अर्जुना, जसे गळाला लावलेल्या आमिषाचा पिंडघात जोपर्यंत मांसा सेवन करीत नाही तोपर्यंत चांगले नाही, त्याचप्रमाणे विषय संघाचा प्रकार आहे. जोपर्यंत विषय सुखाचा अनुभव घेतला नाही तोपर्यंत चांगले आहे असे वाटते, असे निसंशय जाण. परंतु विरक्ताच्या दृष्टीने हे विषय सुख पाहिले तर अर्जुना, ते पंडुरोगाच्या पुष्टीसारखे दिसण्यास चांगले दिसले तरी परिणामी घातक आहे असे समज. म्हणून विषय सुखापासून होणारे जे सुख ते आरंभापासून अखेरपर्यंत दुःखच आहे असे समज. परंतु काय करतील मूर्ख बिचारे, कारण विषयाचे सेवन केल्यापासून त्यांचे भागत नाही. कारण बिचारे विषयाचे आतले दुःख स्वरूप असल्याचे ते जाणतच नाही, म्हणून त्यांच्याकडून विषयाचे अगत्य सेवन घडते. असे पहा की पुवाच्या चिखलात असणाऱ्या किड्यांना पुवाची किळस कधीतरी आली आहे का? सांग बरे. त्या दुःखितांना दुःखच प्रिय जीवन बनलेले असते, कारण ते विषय सुख चिखलातून बेडूकच होत व विषय भोगरूप जलातील ते विषयासक्त म्हणजे जणू मासेच असल्याचे ते विषयांचे सेवनरूपी पाण्याला कसे सोडतील? जर हे जीव मात्र विषयांच्या ठिकाणी विरक्ती धरतील तर जितक्या म्हणून दुःखदायक योनी आहेत तितक्या सर्व निरर्थक होणार नाहीत का? किंवा गर्भवासाधिक संकट अथवा जन्ममरणापासून होणारे दुःख हे अविश्रांतपणे चालावे लागणारे मार्ग कोणी चालावे? जर विषयासक्त लोक विषयभोग सोडून देतील तर महादोषांनी कोठे वस्ती करून राहावे? आणि मग या जगात संसार या शब्दच खोटा ठरणार नाही काय? म्हणून जे विषयाच्या भोगापासून होणारे दुःख सुख आहे या बुद्धीने स्वीकारले आहे.
त्यांनीच मिथ्या हे म्हणजे तत्वता सत्तास्फूर्तीरहित असलेले सर्व अज्ञानादिक हे खरे आहे असे लोकात दाखविले. याकरिता अर्जुना, विचार करून पाहिले असता हे विषय फार वाईट आहेत, म्हणून तू कदाचित चुकून कधी या मार्गाला जाशील, पण जाऊ नकोस हो. कारण जे विरक्त पुरुष आहेत ते या विषय सुखाला जणू काही विशेष आहे असे समजून त्याचा त्याग करतात, कारण ते निरीच्छ असल्यामुळे विषयांची दाखविलेले जे वैश्विक सुखरूपी दुःख आहे ते त्यांना आवडत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.